हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी रोजची पूजा कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. प्रथम मी तुळशी मातेची पूजा करून घेते. सकाळी आंघोळ झाली की मी प्रथम देवपूजा करून घेते आणि तिथून पुढे मग दिवसभराच्या कामांना सुरुवात करत असते. खरं तर सूर्योदयापूर्वीच पूजा करायची असते, पण शक्यतो मी आठ वाजेपर्यंत पूजा करतेच करते. देवपूजा झाली की घरातलं वातावरणसुद्धा एकदम प्रसन्न झालेलं असतं. घरात पॉझिटिव्ह एनर्जी आलेली असती आणि मनसुद्धा अगदी प्रसन्न असतं. दिवसभरामध्ये पण एकदम फ्रेश वाटतं. तर आता मी देवांना आंघोळ घालून घेतली आहे आणि देवाचा आता कपडा बदलेन, नवीन टाकेन कपडा. तसा मी देवाचा कपडा आहे ना तो रोज चेंज करत असते. रोज धुतलेला कपडा टाकायचा. सकाळी आंघोळीचं पाणी तापेपर्यंत मी पारूचा कचरा काढून घेते आणि फरशी पुसून घेत असते आणि मग आंघोळ झाली की मग देवपूजा करते. आमचा कुळस्वामी कोल्हापूरचा ज्योतिबा आहे आणि आमची ग्रामदैवत निनाई देवी आहे. तर वर्षातून एकदा तरी आम्ही कोल्हापूरच्या ज्योतिबाला जाण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर मग आमच्या इथे एक ज्योतिबाचं मंदिर आहे, मग तिथे आम्ही जातो कधी कधी दर्शन घ्यायला. तर आता देवांना आंघोळ घातली आहे आणि त्यांना मी हळदी कुंकू लावून घेत आहे. आज फुलं पण संपली आहेत, बघू आता आणीन संध्याकाळी. तर मी ही काच आहे ना निरंजनावरती नेहमी ठेवत असते, कारण हा किचनमधला फॅन लावला की मग दिवा मग विझतो, म्हणून मी ही काच ठेवत असते. काच ठेवली की मग फॅन जरी लावला तरी मग दिवा काही विझत नाही, मग तो तेवत राहतो. आणि आता अगरबत्तीच्या वासाने, धूपच्या वासाने घरात किती प्रसन्न वाटतं, खूपच प्रसन्न वाटत असतं. आणि देवाऱ्यामध्ये आहे ना देवांना नेहमी एक पाण्याचा छोटासा तांब्या ठेवायचा असतो, पाणी भरून, तो पण मी बघा ठेवलेला आहे. आणि आमच्या कुळस्वामीचा सुद्धा फोटो आहे ज्योतिबाचा. आता मी धूप लावला आहे. धूपसुद्धा नित्य लावायचा. धूप लावल्याने खूप प्रसन्न वाटतं आणि पूजा झाल्यासारखं झाल्यासारखं सुद्धा वाटतं घरामध्ये.
आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेतला आहे. घरात रोज जे बी काय असेल ना त्याचा मी नैवेद्य दाखवते, नाहीतर मग खडीसाखर किंवा मग आपली नॉर्मली साखरेचा नैवेद्य दाखवत असते. आणि मी नेहमी ना पूजा झाल्यानंतर रांगोळी काढते. पूजेच्या अगोदर रांगोळी काढली की मग त्याच्यावरती कधी कधी पाण्याचा थेंब पडतो, नाहीतर कुंकू पडत असतं, नाहीतर मग ती मुजत तरी असते रांगोळी. म्हणून देवपूजा झाली की मी त्याच्यानंतर मग रांगोळी काढत असते. देवासमोर रांगोळी काढल्याने सुद्धा खूप मस्त वाटतं बघा. आणि आता माझी देवपूजा संपन्न झाली आहे. तर तुम्हाला माझी देवपूजा कशी वाटली ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी असते माझी रोजची देवपूजा.